हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्यासाठी घेऊन आले खूप सुंदर अशा साड्या, ज्या साड्या आत्ता लगन सराई चालू आहे. ताई, व्हिडिओ अगदी लक्ष देऊन पाहिजे. लगन सराई चालू आहे आणि छान अशी साडी ताई तुझ्यासाठी घेऊन आले. मस्त अशी साडी दिसणार आहे, बघून घे एकदा. खूप छान अशी साडी असणार आहे आणि साडीची प्राइस जाणार आहे ओनली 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 1699 रुपये. कारण मार्केट भाव तसं बघायला गेलं आपण तर ही साडी तुम्हाला कमीत कमी भेटणार आहे 2500 ते 2600 रुपये. ताई, याच्यामध्ये भरपूर प्रकार येतात. आपण हीच साडी तुम्हाला कमी आणि होलसेल भावामध्ये आणलेली आहे. जेवढं छोटं शॉप तेवढा मेंटेनन्स कमी. ताई, साडी व्यवस्थित दाखवून घ्या. बॉर्डर काय सुंदर आहे, अगदी छान दिसणार आहे. वरमाईनी जरी ड्रेप केली तरी छान अशी साडी दिसणार आहे. खूप छान पदर पहा, अगदी मस्त दिसणारा आहे. या साडीमध्ये ताई तुम्हाला कमीत कमी 4 कलर दिसणार आहे. वरमाई म्हणा, वरमाईची बहीण म्हणा आणि मानापानाची साडी म्हणा तर आपल्याला घ्यावंच लागते. अगदी चापून चुपून अगदी सुंदर सॉफ्ट कपडा असणार आहे. हिच्यामधले आपल्याला कलर पाहिजे आहेत, पाहून घेऊ कलर. तर आपल्याला पाहिजे आहे हिच्यामध्ये कलर. तर हा पहा, पहिला जो दिसत आहे मोरपंखी कलर आहे. दुसरा कलर जाणार आहे बॉटल ग्रीन कलर आणि हा पोस्टर पीसला जो दिसतोय तुम्हाला कलर तो असणार आहे मरून कलर, तो पण अवेलेबल आहे. जरा कस्टमर जास्त असतात त्याच्यामुळे मिसमॅच झालेला आहेत आपल्या साडी इकडे तिकडे ठेवण्यामध्ये. पण साडी पहा काय सुंदर दिसते, अगदी छान क्वालिटीची साडी असणार आहे. हा पाहताय तुम्ही छान असा पेट्रोल ब्ल्यू कलर. जो कलर आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडी ऑनलाईन फ्री शिपिंग मिळणार आहे फक्त 1699 रुपयामध्ये. सुंदर अशी साडी दिसते आपल्याला. मोरपंखी कलर, पेट्रोल ब्ल्यू कलर ताई आणि बॉटल ग्रीन कलर, अगदी छान असे कलर दिसतायत आपल्याला. तर दुसरी साडी पाहिजे आहे जी मार्केट भाव तुम्हाला भेटणार आहे कमीत कमी 2700-2800 रुपये. तर आपल्याकडे ही साडी तुम्हाला कमी करून भेटणार आहे. खूप छान साडी आहे. साडीवरती ऑल वर्क पाहताय तुम्ही, छान अशा वेली आलेल्या आहेत. अगदी छान ट्रेंडिंग पॅटर्न असणार आहे. ह्या साडीची प्राइस जाणार आहे फक्त 1999 रुपये. सुंदर अशी साडी असणार आहे, online free shipping. Sari all over पाहून घ्यायची आहे. कशा वेली दिसतायत, मस्त अशा वेली दिसतायत आपल्याला साडीवरती. वाव, साडी अगदी छान, अगदी मस्त दिसते साडी.
ताई, हा कलर जो जात आहे बॉटल ग्रीन कलर आहे आणि आपल्याला पाहायचा आहे मस्त असा मोरपंखी कलर. तुम्ही बोलता राणी ताई फेर कलरच नाही का? ह्या साडीमध्ये कलर मिक्स झालेला आहे, बॉटल ग्रीन कलर आणि त्याच्यामध्ये मिक्स झालेले कलर आहेत ब्लॅक कलर मध्ये. सुंदर असा मोरपंखी कलर, लांबून अगदी सुंदर वेल हातरल्यासारखा आणि शालूला मागे टाकेल इतकी सुंदर साडी आहे. हिच्यामध्ये फेर कलर भेटत नाही ताई. बॉर्डरला दाखवा, सुंदर अशी सरोस्की आलेली आहे. वाव अशी सरस्की आणि छान अशा वेली डोलामध्ये जाणारी डिझाईन आहे ताई. तर आपण पाहणार आहोत बॉटल ग्रीन कलर. वाव असा बॉटल ग्रीन कलर. ताई बघ काय सुंदर साडी आहे आपल्या जान्हवी साडी सेंटर. आणि ताई तुमच्यासाठी खास करून आपल्याकडे छान असं पॅटर्न आणत असतो आपण. पहा काय सुंदर साडी दिसते आणि साडीवरती सरोस्की पण असणार आहे. खूप सुंदर अशी साडी दिसत आहे आणि देण्या देण्या घेण्यासाठी सुद्धा सुंदर असा पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. प्राइस फक्त जाणार आहे 399 रुपये. बऱ्याचशा प्रकारच्या साड्या असतात आपल्याकडे ताई. खूप छान अशी साडी आहे. साडीची प्राइस जाणार आहे, पुन्हा एकदा पाहून घ्यायची. लेहरिया पॅटर्न अगदी मनात भरलेला होता. आपण जी साडी आणली होती 399 मधली आणलेली होती, ती साडी आपली सेल आउट झाली. त्याच्यानंतर हा नवीन पॅटर्न आणलेला आहे. कपडा जाणार आहे सिफॉन मध्ये. साडीची प्राइस जाणार आहे 599 रुपये. खूप सुंदर अशी साडी आहे. 99 म्हणजे 9 आकडा सगळ्यांसाठी शुभ असतो. माझ्या 999 भरपूर वेळा ऐकण्यात आलाय ताई. पाहून घ्यायची सुंदर अशी साडी. हा पहा डोलामध्ये जाणार आहे छान असा काठपदर साडी आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त 900 रुपये. सुंदर अशी साडी आहे. कपडा एकदम छान जाड जूड मस्त सॉफ्ट सगळ्याच प्रकारचा दिसत आहे कपडा आपल्याला. तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या प्रकारच्या साड्या बघायला बघतात. अगदी सिफॉन पासून ब्रासो, कॉटन सगळे प्रकार आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही पाहणार आहात छान अशी कॉटनची साडी, जी साडी मार्केट भाव तुम्हाला बघायला भेटेल कमीत कमी 700, 800, 900. तर आपल्याकडे ही साडी फक्त तुम्हाला भेटणार आहे ताई 549 रुपयामध्ये. सुंदर अशी साडी आहे. साडीमध्ये तुम्हाला कलर भेटणार आहेत. हा पाच शालू टाईप प्रकार, काय सुंदर साडी आहे. अगदी बेबी पिंक कलर आहे, मस्त असं गोल्डनची ग्लेज आलेली आहे. साडी अगदी सुंदर दिसते. कपडा अगदी छान चापून चुपून बसणार आहे. साडी अजिबात फुगणार नाहीये. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 2100 रुपये.
हा पाहताय तुम्ही सुंदर असा ब्रासो ताई, डेली यूजला खतरनाक जाणारा पॅटर्न म्हणजे ब्रासो पॅटर्न. ब्रासोची साडी अगदी सुंदर, अगदी छान, अगदी मस्त. आणि तुम्ही पाहताय बॉर्डरवरती सरस्की आलेली आहे. मार्केट भाव हिचा पाहिला तुम्ही तर 1400च्या खाली भेटणार नाही. आपले जानी साडी सेंटरमध्ये फक्त 1199 रुपयामध्ये साडी भेटणार आहे आणि ऑल इंडिया फ्री शिपिंग. तर साडी लवकरात लवकर बुक करायची आहे. हिच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटणार आहेत ताई. आज तुम्हाला फक्त वेगवेगळ्या साड्या बघायला भेटणार आहेत. मस्त अशा साड्या आहेत आणि साडी पहा काय सुंदर दिसते. परीची साडी असणार आहे. कट बॉर्डर पाहताय तुम्ही. परीची साडी म्हटलं की अगदी वेगळी, आगळी आणि छान असते. आणि हे पाहताय तुम्ही काय सुंदर फ्लावर्स आलेत. मस्त अशी साडी आहे. परीची साडी म्हटलं की प्रत्येक लेडीजला माहिती आहे कॉस्टली पॅटर्न जातो. हा पहा परीचा ब्रँड आणि त्याचं स्टिकर. तर साडी जाणार आहे फक्त तुम्हाला 1700 मध्ये. सुंदर अशी साडी दिसते. ही पण परीच आहे. भरपूर प्रकार आपले बघून झालेत. आणि साडी आवडली असेल तर काय करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईक्स द्यायला विसरायचे नाहीये. आणि साडी आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा. बाय.